काय बाई पाणी किती चालू आहे व? पाऊस लय चालू आहे ना.
हो ना, नाही तर काय पाऊस काय सुधरूच नाही द्यायला लागला. आता दोन तीन दिवस जर उगार दिली तर माझे डवरे बसत नाही का? पुरं गवत निघालं ना सोयाबीन मध्ये, हे पाणी काही सुधरू नाही द्यायला लागलं.
अहो तुम्ही तर राहू द्या, तुम्ही तर बोलूच नका. मोठे म्हणा लागले डवरे बसले असते माय दोन तीन दिवस उगाड दिली असती तर. मागच्या वेळेस दोन तीन दिवस उगाड होते तर घरी झोपा काढल्या ना.
अहो काय भयाड गियाड आहे का हो तू? आता माझ्या एकट्याच्या नाही का एकच डवरा हाकलणार आहो का मी? दोन रोजदार पाहिजे नाही का सोबत? तीन याचा डवरा जर अन धड धड केलं की रप होते वावर. आता रोजदारच सापडले नाही त्याच्यात माही काय गलती आहे का? एकटाच पासली पडणार आहो मी? आली काहून नाही एवढी बोला लागली तर डवऱ्याला दोन डवऱ्याला हाकलला असतं मस्त.
काय बाई या माणसाच्या जीवाले का जिबीले काय हाडगीड आहे की नाही, काही बोलत राहते. आता बाई माणसाला काय डवरा आणायला आता तुम्ही मला हेच राहिले वाटते आता मायाला दिवस पाहिजे बस. म्हणजे माणसं पाहिजे जीवाले आता बायकोच नाही आता डवऱ्यावर. काय बापा हे माणूस.
तू जाय बरं, डोकं नको खाऊ बरं. तू जराशी जा ना स्वयंपाक गिंपाक कर ना. बसलं इथं फटकार मांडून माझ्या तोंडासमोर काम ना धाम डोकं खराब कर लागली. हे पाण्या पावसाळ्यात लवकर जेवण करून झोपून झाले पुरत नाही का? बसली तिथं जाय स्वयंपाक कर.
तुम्ही काय म्हणजे तुमच्यासारखं रिकाम टेकडं समजलं का? मला काम धंदेच नाही. सकाळी उठली म्हणलं पाच वाजता स्वयंपाक करून झाला म्हणलं, आंघोळ गिंघोळ करून रेडी आहे म्हणलं. तुमच्यासारखी इडगई नाही बसली मी खुर्चीवर. आले मोठे तिथं.
हा
काय
एवढ्या लवकर स्वयंपाक झालाय बिन तू? म्हणजे पाच वाजता उठली तू? वा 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 झाली तू आली तर म- मग वाढ ना जेवाले, कायची वाट पाहा लागली? जाय ताट वाढ बरं जाय, लई भूक लागली हो.
असं ताट वाढू पहिले ते तोंड तर धुवा, काय काय इटगल्या तोंडानं जेवता. काय बापा हे माणूस, जा पहिले ते खरकट तोंड धुवून या.
हा तोंड अजून राहिलंच का माय आलं त्या बहीण तरी. बरं तू ताट वाढ, मी तोवर तोंड धुतो मी. जाय होय लवकर.
तोंडात धुता का नुसती आंघोळ गिंघोळ करायची नाही का?
तर बाहेर पाणी चालू आहे त्याच्यातच येतो ना जरासं उभं राहतो, होऊन जाते आंघोळ. जास्त बोलते जाय. आता पाण्या पावसाळ्यात मला आंघोळ करायला लावता का? सर्दी यायची ना मला, मुकाट्यानं ताट वाढ जाय.
लयच आहे बाई माणूस.
त्यापेक्षा कमी आहे पण जाय ना बिचारे, वाढ ना ताट बिचारे, काय डोकं खातो तू? होतं का नाही आता तू? खायच्यावर उभं राहिलो होतो रे मी आता, एखादा म्हण वरतच चालल्यासारखं झालं होतं. या उडाला होतो का रे मी? जाऊ दे, तोंड धुतो पहिले.
या नारायणाले म्हणलं जाय बाबू म्हणलं जरासं त्या भाजी मंडीतून घेऊन ये म्हणलं जरासं भाजीपाला. हा झोपलं कट्ट नाही केलं, सटाक झोपलं घरी. बरं झालं माझ्या रंगी आला म्हणून जमलं.
जाऊ द्या ना कांता काकू, आता नारायण भाऊ आपले आता पाण्या पावसात तुम्हाला तर माहितच आहे, त्याला झोपच पाहिजे बस, बाहेर निघतच नाही गाठ्या गाठ्या पाण्याचे ते. मी आव ना, मला आव ते आता कधी बिन मी येतो ना, कोणचं काय म्हटलं सांगायचं कांता काकू म्हणले.
अरे बाबा रंग्या, पण याला समजायला पाहिजे ना या नारायणाला मायावाल्या. हा माय चालली गाठ्या पाण्यात, मी भाजीपाला आणाले, हे जटात झोपा लागली, एवढं मोठं घोड्या झालं तरी. आता भाजीपाल्याला काही नव्हतं, चला बा ते लक्ष्मीला म्हणलं बेसन गिसन करून टाक, पण नाही भाजीच करतो म्हणजे ते पोरगी बेसन खायला नाही पाहिजे. आता काय करा तूच सांग. रोज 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 भाजीपाला आणला तर किती पैसा उदाळा आहे, भाजीपाला किती महाग झाले, टमाटर किती महाग झाले, पुरते का आपल्याला तूच सांग बाबू रंग्या. हा काही ख- म्हणजे घरचं करून खायला पाहिजे नाही, भाजीपालाच पाहिजे म्हणजे आता कुठून आणा बाबा यायले, पैसे आहे म्हणून जमलं, एखादी गरीब गिरीब असली तर काय केलं असतं तर मग काय अजून नाही.
हो ना, बेसन आम्ही तर लयच खातो बाबा, काहून की बेसन माझ्या आवडीचं आहे. हरभऱ्याचं बेसन म्हणलं तर बस हरभऱ्याचं बेसन, साईडले चटणी, मस्त कांदा आणि दोन तीन शेंगदाणे असले तरी भागून जाते, आणि लोणचं आंब्याचं मस्त लागते भाकरीसोबत. आहा, जसं काय झुणका भाकर खायला लागलो.
नाही बाबू झुणका भाकर म्हणलं तर हा तोंडाला पाणी सुटलं रे, करा लागलं बाबू मला भाकर बेसन आज.
होय कांताजी, ओय रंग्या काका, इकडे कुठं हिंडा लागले का? पाण्यात गोष्टी करत आहे ना, घरी जाऊन बोला काय बोला ते. मगांपासून पाहा लागलो, पंधरा मिनिट झाले तिथंच गोष्टी सुरू आहे. पाणी झोडन छत्री उडाली गिळली तर बोलले होसान हा ना घरी मुकाड्यानं रस्त्यावर बडबड करू लागले.
हे आलं टकलं.
काय म्हणलं काय म्हणलं तो? ए नारायण काका म्हणतो, रंग्या काका जरा तू चांगला बोलत आहे. ते नारायण काका टाकला म्हणते म्हणते ते मग ते त्याचं भागून घेतो मी, काऊन की ते लई कमी पडत मी, तू कोण्या कमी पडतं का मग टाकल्या म्हणत नाही, आताच सांग लागलो पण कोरडल्या केसाचा. कांताजी याला सांगून दे समजावू ना, दागो बोलत नाही म्हणा. मी चांगले आहे ना म्हणून लागलो, पाणी वाडाच बा अजून छत्री फत्री उडाली बोलले होसान कांताजी म्हणून लागलो मी. तू काय बोलतो का नारायण काका म्हणणार कधी बी.
बरं बाबू पक्कू झाला असेल ना, शांत हो ना, एवढा दिवा काय गरम ठेवते रे तू, नाही पाहिलं ते थंडा कर ना, पाणी चालू आहे ना वरतून, घे ना जरा टाकल्यावर पाणी होईन थंडा, उगाच गरमपणा दाखवते.
<laughs> ते ते ए मई रे डोका रे सरळ चाल ओय ओय काठी ना अरे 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 दीपिका आलिया.
<laughs> पुष्प्या ए म्हशीचं नाव बिन काही ठेवले नाही हा या रामलाल कॅटरीना आलिया दीपिका, बाप रे.
<laughs> हो ना. ए रामलाल, अबे पाण्या पावसाचा ढोर घेऊन चालला का बे? झोडन पाणी का तिकडं? आता पाणी झोडो का काही हो, आता ढोर होय त्याला भूक तर लागणारच आहे, तशी आपल्याला लागते तशी त्याला भूक लागते. चाराले तर न्यास लागन ना, घरी बांधून ठेवणार आहो मी, उपाशी ठेवणार आहो बैलाले, मराले कटकट.
म्हणजे मारत नाही ना तुया? तुझं बरोबर आहे म्हणा रामलाल, भूक तर लागणार आहे. धो बाबा, मुक जनावर आले उपास ठेवावं नाही म्हणते, त्याच्या आत्मा दुखला ना बस आपल्याला सराफच देते म्हणते बाबू. नाही नाही चालना चालायला नाही तू, पण कसं जरासं पाणी गिनी पाहून जरासं लवकर येतो हा. म्हणजे दार गवत गिवत पाहून तिथं रप्प रप्प चढते अशा ठिकाणी नेजो, नाही तर नेशीन गोटाडीत नेईन तिथं काही चाला राहत नाही बाबू. मस्त त्या नदीच्या काठापाशी ने, पण जरासं पूरगीर आला पाहिजे बाबू हा. देशील न- म्हशी त्या नदीत घालून जायच्या वायात नाही काटा काटायला चालतो हा. ए लगा गोंद्या, तुला भरी काय जीवा लागली रामलालची हा? काय म्हणलं रामलालची काळजी? त्याची कोण काळजी करते? जाईना वाईट पुरत नाही. ढोराची म्हशीची ता- काळजी करू लागलो, मुक्या जनावराची परवा आपले. माणसं फाणसं बदमाश आहे, मरेल भोसूचं आपल्याला काही घेणे नाही.
हो रे लेका, तू म्हण लेका बेवड्या दारू पिऊ पिऊ बोलायला लावतं. काय उन्हाळ्यात आहे का काय दिले का बेवड?
<laughs> अरे तुला ऐकू नाही का रे? अरे मजाक केली ना रामलाल. अरे मला असं वाटेल का तू मरून जाऊ म्हणून? हा मजाक केली, कोणती गोष्ट सिरियस नको घेत जाऊ बरं तू रामलाल. जाय जा बरं, म्हशी चाराले पाणी पाऊस यायच्या आधी जाय, जरासं थांबलं जरासं कसं तरी जाय, तेव्हा जरा चालून ये. सकाळपासून आता तर बंद पडलं राजा ते. जाय छत्री घेतली घेतली सोबत डब्बा गिब्बा? डब्बा नाही वाटते, जेवण केला असेल पोट भरून, सटार खाल्लं असेल का ना. चल पुष्प्या, मध्ये भूक लागली, चल घरी जाऊ. त्याच्या मग लागायला पुरत ते का?
हो रे लेका बहीण बेवड्या.